गणपती बाप्पा घरी आले की अनंत चतुर्दशीपर्यंत काही ना काहीतरी गोडधोड घरी बनतच असतं. खोबरं आणि गूळ बघून तुम्हाला तर कळलंच असेल की आज आम्ही इथे काय बनवणार आहे, नाही ना? तर चला, इथे आईने घेतलेली आहे कढई आणि कढईमध्ये टाकलेलं आहे तूप. तुपात वरून ऍड केलेलं आहे गूळ आणि गुळाचे गठळे चांगले विरघळेपर्यंत गूळ गरम करून घेतलेला आहे. त्यानंतर वरून येणार आहे किसलेलं खोबरं, त्यामध्ये जाणार आहे हलकीशी वेलची पावडर, जेणेकरून ह्या मिश्रणाला चांगला सुगंध यावा. आणि कोकणी लोकांना तर माहितीच असेल की हे जायफळ आहे. जायफळ किसून थोडं टाकलं जातं कारण की टेस्ट अजून वाढण्यासाठी. इथे हे चांगलं मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे गणपती बाप्पा घरी आले की उकडीचे मोदकच बनवतात, पण यावेळेला आम्ही काहीतरी वेगळं बनवत आहे. अजूनही तुम्हाला कळलं नाहीये का काय बनवत आहे ते, तर आज आम्ही इथे बनवत आहोत हळदीच्या पानातल्या पातोळ्या. हळदीच्या पानाच्या पातोळ्या कशा बनतात ते चला इथे बघूया. इथे घेतलेलं आहे हळदीचं पान, त्यावरती घेतलेलं आहे तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाला पाण्याचा हात लावून पीठ पानभर पसरून घेतलेलं आहे. त्यामध्ये गेलेलं आहे मिश्रण. मिश्रण हे मध्यभागी ठेवल्यावरती हाताच्या दाबाने हळूहळू बोटांनी हे पान बंद करायचं आणि हे पान बंद केल्यावरती तयार होते ती आपली हळदीची पातोळी. हळदीची पातोळी ही फक्त नागपंचमीच्या वेळेलाच बनायची, म्हणजेच पारंपरिकरित्या बघायला गेलं तर काही गोड खाद्यपदार्थ म्हणून हळदीच्या पानातली पातोळी बनवायची. पण आता असं आहे ना, हळदीचं पान बाजारात मिळालं की घरी आणून आपण पातोळी बनवतोच, कारण की आपला जीव की प्राण आहे उकडीचे मोदक आणि उकडीच्या पातोळ्या. हळदीच्या पानातल्या पातोळ्या आणि उकडीचे मोदक म्हणजे माझा जीव की प्राण आहे. आणि आमच्या घरी जेव्हा हळदीच्या पानातल्या पातोळ्या बनत होत्या ना, तेव्हा माझा आनंद गगनात मावत नव्हता. तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही उकडीचे मोदक सुद्धा हळदीच्या पानात वाफवू शकतात, म्हणजेच आपल्या उकडीच्या मोदकांना मस्त हळदीचा सुगंध येतो. एवढ्या जबरदस्त पातोळ्या बघून माझी आतुरता तर वाढत चाललेली आणि मला पातोळी कधी खायला मिळते असं झालेलं. इथे आपली शेवटची पातोळी तयार झालेली आहे. आता या पातोळ्या आपण वाफवणार आहोत. बघितलं तुम्ही, इथे एका टोपावरती जाळी ठेवून झाकण ठेवून वाफवलेली आहे आणि इतकी सुंदर दिसते पातोळी.
आमच्या घरी स्पेशली एकादशीच्या निमित्ताने इथे हळदीच्या पानातल्या पातोळ्या बनवलेल्या आहेत आणि आमच्या दिराने हळदीची पानं आणलेली आहेत. ही ती मस्त आणि एवढं छान सुगंध येतोय ना की माझ्या तोंडाला पाणी सुटतंय. आता हे गरमागरम असे जी पातोळी आहे आपण एक टेस्ट करून बघूया की कशी लागते ती. तर चला, इथे मी बघा पातोळी घेतलेली आहे. मस्त अशी पानामध्ये करतात, ती तांदळाची पिठाची बनवतात आणि आतमध्ये गूळ, खोबरं, वेलचीचं चून असतं, ते चून भरतात. बघितलात, वाफवली जाते ही. वाफवल्यावर ह्याच्यात हळदीचा पानाचा पूर्ण सुगंध येतो, म्हणजे खाताना पण तुम्हाला येतो आणि असंच जेव्हा उकडले जातात तेव्हा सुद्धा ही हळदीच्या पानाचा सुगंध येतो पातोळ्यांना. हम्म हम्म वा, स्वर्ग सुख. एवढी जबरदस्त झाली आहे ना पातोळी. आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला ते पण आम्हाला कमेंटमध्ये सांगा. बाय.
गणपती बाप्पा घरी आले की अनंत चतुर्दशीपर्यंत काही ना काहीतरी गोडधोड घरी बनतच असतं. खोबरं आणि गूळ बघून तुम्हाला तर कळलंच असेल की आज आम्ही इथे काय बनवणार आहे, नाही ना? तर चला, इथे आईने घेतलेली आहे कढई आणि कढईमध्ये टाकलेलं आहे तूप. तुपात वरून ऍड केलेलं आहे गूळ आणि गुळाचे गठळे चांगले विरघळेपर्यंत गूळ गरम करून घेतलेला आहे. त्यानंतर वरून येणार आहे किसलेलं खोबरं, त्यामध्ये जाणार आहे हलकीशी वेलची पावडर, जेणेकरून ह्या मिश्रणाला चांगला सुगंध यावा. आणि कोकणी लोकांना तर माहितीच असेल की हे जायफळ आहे.
जायफळ किसून थोडं टाकलं जातं कारण की टेस्ट अजून वाढण्यासाठी. इथे हे चांगलं मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे गणपती बाप्पा घरी आले की उकडीचे मोदकच बनवतात, पण यावेळेला आम्ही काहीतरी वेगळं बनवत आहे. अजूनही तुम्हाला कळलं नाहीये का काय बनवत आहे ते, तर आज आम्ही इथे बनवत आहोत हळदीच्या पानातल्या पातोळ्या. हळदीच्या पानाच्या पातोळ्या कशा बनतात ते चला इथे बघूया. इथे घेतलेलं आहे हळदीचं पान, त्यावरती घेतलेलं आहे तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाला पाण्याचा हात लावून पीठ पानभर पसरून घेतलेलं आहे. त्यामध्ये गेलेलं आहे मिश्रण. मिश्रण हे मध्यभागी ठेवल्यावरती हाताच्या दाबाने हळूहळू बोटाने हे पान बंद करायचं आणि हे पान बंद केल्यावरती तयार होते ती आपली हळदीची पातोळी. हळदीची पातोळी ही फक्त नागपंचमीच्या वेळेलाच बनायची, म्हणजेच पारंपरिकरित्या बघायला गेलं तर काही गोड खाद्यपदार्थ म्हणून हळदीच्या पानातली पातोळी बनवायची. पण आता असं आहे ना, हळदीचं पान बाजारात मिळालं की घरी आणून आपण पातोळी बनवतोच, कारण की आपला जीव की प्राण आहे उकडीचे मोदक आणि उकडीच्या पातोळ्या. हळदीच्या पानातल्या पातोळ्या आणि उकडीचे मोदक म्हणजे माझा जीव की प्राण आहे. आणि आमच्या घरी जेव्हा हळदीच्या पानातल्या पातोळ्या बनत होत्या ना तेव्हा माझा आनंद गगनात मावत नव्हता. तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही उकडीचे मोदक सुद्धा हळदीच्या पानात वाफवू शकतात, म्हणजेच आपल्या उकडीच्या मोदकांना मस्त हळदीचा सुगंध येतो. एवढ्या जबरदस्त पातोळ्या बघून माझी आतुरता तर वाढत चाललेली आणि मला पातोळी कधी खायला मिळते असं झालेलं. इथे आपली शेवटची पातोळी तयार झालेली आहे. आता या पातोळ्या आपण वाफवणार आहोत. बघितलं तुम्ही, इथे एका टोपावरती जाळी ठेवून झाकण ठेवून वाफवलेली आहे आणि इतकी सुंदर दिसते पातोळी.
आमच्या घरी स्पेशली एकादशीच्या निमित्ताने इथे हळदीच्या पानातल्या पातोळ्या बनवलेल्या आहेत आणि आमच्या धीराने हळदीची पानं आणलेली आहेत. ही ती मस्त आणि एवढं छान सुगंध येतोय ना की माझ्या तोंडाला पाणी सुटतंय. आता हे गरमागरम असे जी पातोळी आहे आपण एक टेस्ट करून बघूया की कशी लागते ती. तर चला, इथे मी बघा पातोळी घेतलेली आहे. मस्त अशी पानामध्ये करतात, ती तांदळाची पिठाची बनवतात आणि आतमध्ये गूळ, खोबरं, वेलचीचं चून असतं, ते चून भरतात. बघितलात, वाफवली जाते ही. वाफवल्यावर ह्याच्यात हळदीचा पानाचा पूर्ण सुगंध येतो, म्हणजे खाताना पण तुम्हाला येतो आणि असंच जेव्हा उकडले जातात तेव्हा सुद्धा ही हळदीच्या पानाचा सुगंध येतो पातोळ्यांना. हम्म हम्म वा, स्वर्ग सुख. एवढी जबरदस्त झाली आहे ना पातोळी. आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला ते पण आम्हाला कमेंटमध्ये सांगा. बाय.